रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात सोलापूर, इंदौर मंडी तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक 23 डिसेंबर 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर पाहूयात नेमके काय बाजारभाव निघालेत. सुरुवात करूयात सोलापूर येथून. सोलापूर येथे आज 400 कांदा गाड्यांची आवक ही सकाळी 8 वाजेपर्यंत दाखल झालेली होती. सोलापूर येथे नवीन कांदे 500 रुपयापासून जास्तीत जास्त 3200 रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे कांदे विकत आहेत. तर इंदौर मंडी येथे आज 45,000 गोण्यांची आवक ही जवळपास दाखल झालेली आहे. नवीन सुपर कांदे 1500 ते 2000 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. ॲव्हरेज कांदे 1100 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. गोल्टा 800 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी 300 ते 600 रुपये क्विंटलपर्यंत विकली. छाटण 400 ते 800 रुपये क्विंटलपर्यंत आज इंदौर मंडी येथे विकले आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल 42,740 गोण्यांची आवक आली होती. 4-5 लॉट 3500 ते 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बिग साईज कांदे 3300 ते 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 3000 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मिडियम कांदे 2800 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. अनक्वालिटी माल 700 रुपयापासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर ओव्हर साईज माल 3700 ते 3800 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर बेंगलोर येथे आज कांदा भावामध्ये मागील बाजाराच्या तुलनेमध्ये किलो मागे 1 रुपयाची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.